अमित शहा यांची राज्यसभेत डॉक्टर आंबेडकरांबद्दलची घसरली जीभ. सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांद्वारे लॉकअपमध्ये कोंडून घेतला जीव. संविधान रक्षक जागरूक नागरिक मंचतर्फे तहसीलदार समुद्रपूर यांना निवेदन सादर. परभणी येथे घडलेल्या घटनेबद्दल महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याच्या हातातील संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड असामाजिक तत्व करून करण्यात आली. या कृतीच्या विरोधात स्थानिक संविधानप्रेमी जनतेने त्या ठिकाणी आंदोलन पुकारले. असामाजिक तत्वांचा बंदोबस्त करण्याऐवजी आंदोलकांवर अश्रू धूळ सोडून त्यांना अमानुष व पाशवी मारहाण करण्यात आली. निषेध करणाऱ्या शांतिप्रिय संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्यास पोलिसाद्वारे लॉकअपमध्ये कोंडून बेदम मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली. तसेच शांतप्रिय आंदोलकांच्या घरात घुसून त्यांना अमानुष मारहाण करून त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करून गुन्हे नोंदवण्यात आले. हा सर्व प्रकार लोकशाहीला व मानवी मूल्यांना पायदळी तुडवणारा आहे. याचा निषेध तसेच दिल्लीतील शेतकरी आंदोलकांवर त्यांच्या समस्या ऐकून त्यावर तोडगा काढण्याऐवजी त्यांना अमानुष मारहाण करून त्यांचे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याचा जाहीर निषेध केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह विचार व्यक्त केल्याबाबत निषेध केलाय. तसेच EVMद्वारे जनमताची चोरी होत असल्याचा संशय दूर करण्याकरिता पुढील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक बॅलेट पेपरवर होण्याकरिता निवडणूक आयोगास कळवणे या सर्व बाबींचा विचार करता संविधान रक्षक जागरूक नागरिक मंच समुद्रपूर मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत शासनास सादर केले. या संवैधानिक मागण्यांचा मानवी व लोकशाही मूल्यांचा दृष्टिकोनातून विचार होऊन कार्यवाही व्हावी असे आज दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी निवेदन देण्यात आले. निवेदनकर्ते सुरेश भगत, राहुल लोहकरे, डॉक्टर रामकृष्ण खुजे, गुणवंत कोठेकर, प्रकाश निखाडे, रवींद्र लांबट, नितीन सरोदे, सोनू मेश्राम, भोला भोयर, देवराव खोब्रागडे, संजय चाटे, परेश बाभुळकर, राष्ट्रपाल कांबळे, शेख मनवर, शेख सुभान तसेच बहुसंख्य लोकांनी आपली उपस्थिती दर्शवली. Bureau reporter Suresh Bhagat, Navswarajya news प्रतिनिधी, समुद्रपूर.
शेवटी ठीक आहे, मुद्दा तोच आहे शेवटी की आपल्या या मोठ्या एवढ्या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे भारत देश, तिथं या संविधानाचा अपमान झाला आहे. ज्या संविधानानं या संपूर्ण 18 पगड जातीला आणि अनंत देशाला म्हणजे म्हणजे विविध परंपरा असलेल्या
देशाच्या आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा निषेध.
देशाला एकत्रित ठेवला आहे, त्या संविधानाचा अपमान केला आहे. त्यासाठी आम्ही सगळी महाविकास आघाडी
देशाचा आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा
देशाचा आणि या महाराष्ट्रातील गृहमंत्री आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करण्यासाठी, त्याबद्दल आम्ही निवेदन देण्यासाठी इथं सगळे एकत्रित आलेलो आहोत.
गृहमंत्री.
बस एवढे बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आंबेडकर यांच्या पुतळ्यात जे संविधान आहे हातात, त्याची जे तोडफोड झाली त्याचा निषेध करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी आणि कार्यकर्त्यांनी जे निषेध मोर्चा काढला होता, त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याला खोट्या आरोपात फसवून अमानुषपणे जे मारहाण करण्यात आली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला, याचा निषेध म्हणून तसाच देशाचे गृहमंत्री संसदेमध्ये संविधानावर, ज्याच्यावर देश चालला जातो, घटना चालली जाते आणि सगळा भारत त्या संविधानावर अवलंबून आहे. संविधानानुसार सगळा देश चालत असताना संविधानावर अश्लील भाषा वापरणं हे देशाच्या गृहमंत्र्याला शोभत नाही. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही समुद्रपूर तालुक्याच्या वतीने काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सर्व पक्षीय निवेदन देऊन त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.